महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. या अठ्ठेचाळीस जागांचा आपण विचार केला तर भारतीय जनता पक्ष या अठ्ठेचाळीस पैकी तब्बल अठ्ठावीस जागा लढवत आहे आणि महाविकास आघाडीच्या बाजूने उद्धव ठाकरे हे सर्वाधिक म्हणजे एकवीस जागा लढवत आहेत. परंतु मूळ मुद्दा हा आहे की भारतीय जनता पक्षाकडं इतकं प्रचाराचं मोठं कॅम्पेन असताना, मोठं नेता असताना, money power, man power, media power हे सगळं असताना भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये, उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारांच्या विरोधामध्ये कमीत कमी जागा का लढवलेल्या आहेत? अठ्ठावीस जागेपैकी त्यांच्या जास्तीत जास्त जागा या काँग्रेस आणि एन सी पी यांच्या विरोधामध्ये का आहे? नमस्कार, मी अनिल गैरवार आणि आपण पाहताय मुद्द्याचं देऊळ. भारतीय जनता पक्ष ज्या अठ्ठावीस जागा लढवतोय त्या अठ्ठावीस जागेपैकी फक्त आणि फक्त चारच ठिकाणी ते उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये लढवत आहेत. म्हणजे मुंबईत आपण पाहिलं तर ईशान्य मुंबई, उत्तर महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर जळगाव, कोकणामध्ये आपण बघितलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी भारतीय जनता पक्ष थेटपणे उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये लढत आहेत. आणि इकडं आपण बघितलं तर एक पालघरची जागा. मग असं नेमकं काय झालं की भारतीय जनता पक्षानं थेटपणे उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवण्यामध्ये त्या ठिकाणी माघार घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की भारतीय जनता पक्ष हा असा पक्ष आहे की जो अगदी महानगरपालिकेमध्ये निवडून येणारा एखादा वॉर्ड सुद्धा तो जर जिंकून येणारा असेल तर तो मित्र पक्षाला सोडत नाही. आणि याची बरीच उदाहरणं आहेत. दोन हजार चौदाला ज्यावेळेस त्यांना महादेवराव जानकर हवे होते त्यावेळेस त्यांनी धनगर मतासाठी त्यांना आपल्याकडे खेचलं, परंतु त्यांच्या बदल्यात देत असताना स्वतःच्या चिन्हावर निवडणूक लढवायला लावून त्यांना बारामतीची जागा दिली. कारण भाजपला माहिती होतं की बारामती लोकसभा आपण जिंकू शकत नाही, त्यामुळं ही न जिंकणारी जागा आपण थेट मित्रपक्षाला देऊन टाकू. हे उदाहरण देण्याचं कारण एवढंच होतं की भारतीय जनता पक्ष निवडून येणाऱ्या जागा नेहमी स्वतःकडे राखतं आणि ज्या जागा निवडून येणं थोडंसं अवघड आहे त्या जागा त्या मित्रपक्षाला देऊन टाकतं. आता महा महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांना पंधरा जागा देण्याचं कारण काय? जर अजितदादा पवार यांना फक्त चारच जागा दिल्या जातात तर अशा वेळेस एकनाथ शिंदे यांना पाच, सहा किंवा एक सात आठ जागा जरी दिल्या असत्या तरी एकनाथ शिंदे हे भाजपबरोबर राहिले असते, त्यांनी कुठलीही तक्रार केली नसती किंवा तेवढंसं धाडस सध्याच्या घडीला भारतीय जनता पक्षाचा विरोध करण्याची क्षमता कोणामध्ये नाही. असं असताना इतक्या मोठ्या जागा त्यांनी एकनाथ शिंदे यांना दिल्या. परंतु आपल्याला माहिती आहे, लोकसभा निवडणूक होण्याआधी भारतीय जनता पक्षानं तीन चार सर्वे केले होते. या सर्वेमध्ये त्यांनी असा अंदाज काढला होता की एकूण अठ्ठेचाळीस जागांचा आपण विचार जर केला तर अठ्ठेचाळीस जागेपैकी अशा कुठल्या जागा आहेत की ज्या आपण लढवल्या पाहिजेत, ज्या ठिकाणी आपण त्या जागा लढवल्या तर आपण जिंकू शकतो. हा त्या पाठीमागचा एक त्या ठिकाणी त्यांना सार काढायचा होता.
दुसरी गोष्ट, हे करत असताना त्यांना या गोष्टीची पुरेपूर जाणीव होती की udhav Thackeray यांना sharad pawar यांच्यापेक्षाही काही प्रमाणात का होईना सहानुभूती आहे. अशा वेळेस जर udhav Thackeray यांच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये आपले उमेदवार जर उभे राहिले तर एकूणच जे फोडाफोडीचं राजकारण झाले त्या राजकारणाला पुन्हा खपली निघली जाईल आणि या सगळ्याच्या पाठीमागं भारतीय जनता पक्ष होता हे पुन्हा अधोरेखित होईल. हे करत असताना आपण सध्याच्या घडीला पाहिलं तर गल्ली ते दिल्लीपासून भारतीय जनता पक्ष, नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या विरोधामध्ये अतिशय टोकाची टीका जर करणारा कुठला पक्ष असेल तर तो आहे शिवसेना युबीटी. मग त्यामध्ये udhav Thackeray असू देत किंवा मग Sanjay Raut असू देत, त्यांच्या एवढी प्रखर टोकाची टीका महाराष्ट्र सोडा या देशामध्ये कुठलाही नेता त्यांच्यावर करत नाही. प्रियंका गांधी, राहुल गांधी हे जरी कॅम्पेन करत असले तरी त्यांच्या टीकेमध्ये इतकी धार नाही आहे. आपल्या जाहीरनाम्यामध्ये आपण काय करणार आहोत याचीच ते वारंवार उजळणी करतायत. काही दिवसापूर्वी नितीश कुमार जे इंडिया आघाडीमध्ये होते त्यांना सुद्धा आपल्या बाजूला खेचण्यामध्ये भारतीय जनता पक्षाला यश आलं, परंतु ते यश udhav Thackeray यांच्या बाबतीत त्यांना काही आलं नाही. अशा वेळेस आधीच udhav Thackeray यांच्याविषयी असणारी सहानुभूती ही जर लक्षात घेतली आणि जर udhav Thackeray यांच्या उमेदवाराविरोधामध्ये आपले उमेदवार जास्तीत जास्त आले तर udhav Thackeray यांच्या टीकेचा रोख हा तर भाजप असणारच आहे, परंतु त्याला आणखीन धार येऊ शकते. अशा वेळेस या सहानुभूतीचा जर udhav Thackeray यांना फायदा होणार असेल तर त्याचं नुकसान हे आपल्याला होता कामा नये. त्याचं नुकसान जर आपल्या मित्रपक्षाला, त्याचं नुकसान जर अजितदादा पवार असतील, त्याचं नुकसान जर एकनाथ शिंदे यांना जर होत असेल तर पाच सहा महिन्यानंतर ज्या विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत त्यामध्ये त्याचा कमी इम्पॅक्ट पडावा, फार कमी प्रभाव पडावा यासाठी देखील भारतीय जनता पक्षाची धडपड सुरू आहे. कारण जर अठ्ठेचाळीस जागापैकी आपण अठ्ठावीस जर जागा लढवल्या आणि त्यापैकी जास्तीत जास्त जर जिंकल्या तर लोकांसमोर एक चित्र निर्माण करता येईल की udhav Thackeray यांच्याविषयी असणारी सहानुभूती म्हणा किंवा लोकप्रियता हे आमच्या विजयाला रोखू शकत नाही. कारण जास्तीत जास्त जागा या काँग्रेस किंवा एन सी पी यांच्या विरोधात लढून जर ते आपण जिंकल्या तर लोकांना आपल्याला हे सांगायला एकदम सुटसुटीत होईल की udhav Thackeray यांची लोकप्रियतेमुळं आमचं फारसं काही नुकसान होत नाहीये. आणि त्यामुळं या सगळ्या डाटा त्यांनी कलेक्ट केला आणि त्यामुळं ज्या जागा आपण जिंकू शकतो त्या जागा जास्तीत जास्त करून त्यांनी आपल्याकडे घेतल्या खरा, परंतु यामध्ये udhav Thackeray यांच्या विरोधामध्ये आपली थेट लढत होणार नाही. कारण udhav Thackeray ज्या जागा लढवत आहेत त्या ठिकाणी जास्तीच्या जागा udhav Thackeray जिंकतील अशी शक्यता आहे आणि त्यामुळं त्यांची लोकप्रियता, त्यांची सहानुभूती या सगळ्यांचा फटका हा आपल्या मित्रपक्षाला बसावा, आपल्याला त्यात कुठलाही घाटा होऊ नये याच कारणासाठी म्हणून भारतीय जनता पक्षानं थेटपणे udhav Thackeray यांच्या विरोधामध्ये उतरण्याचं धाडस केलेलं नाही.
मित्रांनो, तुम्हाला नेमकं काय वाटतं? भारतीय जनता पक्षाला खरंच उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये उमेदवार देत असताना कुठली भीती वाटत होती का? पराभवाची भीती वाटत होती का? कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.